अभयारण्यात असणारे आढळणारे प्राणी यांची जरा माहिती दिलेली आहे. इथे वनक्षेत्र अधिकारी त्यांचं कार्यालय पण आहे. वनस्पती संशोधन केंद्र, अरे वा छान. इथे कोणते पक्षी आढळतात त्यांचे पण दिलेले आहेत फोटो. काही असावं. विश्रामगृह आहे.
विश्रामगृह.
येथे पार्किंगला प्रशस्त जागा आहे आणि खूप सारे दुकानं पण आहेत. देवीचं ओटीचं सामान वगैरे सगळं इथेच मिळतंय. मी पण घेतलंय आणि मी देवीला वेणी पण घेतली आहे. खूप छान वाटतंय, वातावरण मस्त आहे. आणि मुख्य म्हणजे देवी इथे कशी आली याची सगळी माहिती आम्हाला एका काकडीवाल्याने दिली. त्याचं नाव आहे समाधान काकडीवाला. तोही आपल्याला पुढे भेटणारच आहे येताना, तर जरूर ऐका. वालझरीला आलेली लोकं इथे हमखास येतात किंवा इथे आलेली लोकं वालझरीला जातात, कारण ते स जवळच आहे. येथे पेढ्यांचे खूप सारे दुकानं आहेत आणि पेढे कसे तयार केले त्यांनी इतके छान गोल, त्याची ही पद्धत पुढे दाखवणार आहे. आणि देवीचे फोटो पण खूप सुंदर सुंदर आहेत इथे. इथे कीचेन्स, नेम प्लेट्स हे सर्व आहे. छोट्या मुलांचे खेळणेही आहेत. जणू काही ही एक छोटी यात्राच भरली आहे इथे. खूप सुंदर वाटतंय सगळं. इथे माता चंडिकेचं मंदिर आहे. हे एक शक्तिपीठ आहे. जसे की वणीला माता सप्तशृंगीचे मंदिर आहे, ते शक्तिपीठ आहे, त्याचप्रमाणे हे पाटणादेवी हेही एक शक्तिपीठच आहे.
पाटणादेवी. मनीषा, नदीच्या पात्रातून जायचं आहे. इकडे वर पितळ खोऱ्याची लेणी आहेत, पण बंद केली आहेत सध्या खालून जायला. उंच उंच पायऱ्या आहेत. किती उंच पायऱ्या आहेत मॅडम? बऱ्याच उंच आहेत का? हिरवगार परिसर आहे. हे बघा पेढा कसं बनवतात बघा. आ मस्त. काय नाव भाऊ तुमचं?
माझं नाव भैया चौधरी.
भैया चौधरींचे एकदम छान पेढे आहेत पाटणादेवीच्या मंदिराच्या बाहेर. सगळ्यांनी येऊन जरूर आनंद घ्या. आम्ही जाताना घेणार, आम्ही येताना घेऊन आलोय.
बरं बरं.
आपलं नाव काय?
शंकर चौधरी.
शंकर चौधरी. सगळे चौधरी आहेत बहुतेक,
हा, तर चौधरी इथे.
चौधरी पेढेवाले.
सगळे चौधरी आहेत. चौधरी पेढेवाले. काही जणांनी यांच्याकडनं पण पेढे घ्या.
बर. ये काकडी बबलू आले, बबलू काकडी.
समाधान गायकवाड.
हे कोणते आहेत तुम्ही? बबलू काकडीवाले, समाधान काकडीवाले.
समाधान गाय समाधान.
ते छान हिरव्यागार काकड्या आहेत. इथे पण आस्वाद घ्या. त्यांच्याकडे भेळ सुद्धा आहे. आपलं नाव काय?
गणेश पाटील.
गणेश पाटलांचं भेळ आहे इथे. भेळ, पाणीपुरी. इथे पाकाचे बोरं केलेले आहेत आजीनी.
तिकडे तिकडे पाकाची बोर आणि आयुर्वेदिक औषध आहे. नाही हा रा, रानमेवा
हे बघा, पाकात बनवलेली बोरं आहेत. जणू मनुकेच दिसत आहेत ते मला.
रानमेवा रानमेवा.
रानमेवा ठेवलेला आहे. काही औषधी वनस्पती पण दिसत आहेत. आपलं नाव काय भाऊ?
अतुल निकम.
अतुल निकम. अरे इथे तर येऊन गंमत आहे. पाणीपुरी भेळ स्पेशल. आमचा आज उपवास असल्यामुळे आम्ही त्याचा आस्वाद घेऊ शकत नाही.
बर, हे यशला लावलं.
हा, हे सगळ्यांना लावून टाका तुम्ही. श्रीराम लावून टाका.
हा,
ओम पण लावा आणि श्रीराम त्याच्या खाली लावून टाका.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
श्रीराम, राम नको, श्रीराम हे घ्या. जय श्रीराम. तिकडे ओम लावलाय का?
हं हं.
तुम्हाला काय
ओम लावा, ओम.
जय.
आपण पाटणादेवी ह्या तीर्थक्षेत्रात आलेले आहोत आणि बरंच पुरातन मंदिर आहे. दगड बघत असाल तुम्ही, दगडी खांब वगैरे. अं, समोर बघा तुम्ही, सर्वकडे आजूबाजूला मोठमोठे डोंगर आहेत आणि ह्या डोंगरांमध्येच पितळखोऱ्याच्या लेण्या आहेत, परंतु काही कारणास्तव वर जायला आता मनाई करण्यात आलेली आहे. आणि त्याच्यावरती सुप्रसिद्ध असा कन्नडचा घाट पण आहे. मुख्य गावाला हाच आहे ना इकडे.
शीतला देवी आणि महादेव मंदिर आहे.
आणि मग दुसरी स्टेप आहे. जय महाकाल, ओम नमः शिवाय.
ही चंडिका मातेची स्वयंभू मूर्ती आहे, दगडात कोरलेली.
पाटणादेवी माते की जय. कापूर आहे का त्याच्यामध्ये? कापूर घे बाहेर.
पाटणा देवी इथे तुम्हाला भरपूर भाविक दिसत आहेत आणि इथे एक स्पेशल माणसाला भेटवतोय तुम्हाला मी. त्याचं नाव आहे समाधान आणि तो छान अशा हिरव्यागार काकड्या, शेंगदाणे आणि सूर्यफुलाच्या बिया या सगळ्या जेवढे टीम आहे या सगळ्यांचा तो काय म्हणतात, काय हो तुमचा बॉस आहे, पुढारी आहे हा?
नाही हो.
या सर्व सर्व दुकानदार बंधू भगिनींचा तो प्रमुख माणूस आहे आणि तुम्ही आता आल्यानंतर जरूर याच्याकडनं काकडीचा आस्वाद घ्या. काय तुला थोडीशी माहिती देता येईल तर सांग भाऊ, काय कधी कधी असतं इथे?
अं, रविवार, मंगळवार, शुक्रवार कार्यक्रम राहतात काय बाहेर.
ही कोणत्या तरी कॉलेजची गँग आलेली दिसते मागून. कॉलेज का काय?
College college
college college कोणतं कॉलेज? Pharmacy college. मग आवाज द्या, पाटणा देवी माते की.
काय काय
हे बघा, एक महिला मंडळ पण त्याच कॉलेज आलेलं आहे.
ती खाली
तुम्हाला सर्वांना परीक्षा तुमची चांगली जाऊ देव.
Thank you, thank you.
मग आता देवीचा आवाज, एक आवाज द्या, पाटणा देवी माते की.
ती ती खाली पडली ना.
चला. आणि नंतर शुक्रवारी पण कार्यक्रम असतो.
शुक्रवार शुक्रवार
आणि वरती काय कसले लेण्या त्या?
ते पितळखोरा लेणी, ते इकडे धबधबा पण आहे.
इकडे धबधबा आणि पितळ खोऱ्याची लेणी आहे, परंतु काही कारणास्तव खालून आता प्रवेश बंद केलेला आहे.
पंधरा. हो, ते कन्नड घाट.
आणि वरती काय, कोणता घाट आहे वरती? कन्नड घाट.
पहिले देवीचं मंदिर वरती होतं.
हा
मंदिरात तिथं कोणी जात नाही होतं ना, एक गाई जाणार बाबाला जायचं फक्त.
हा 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 हा
त्यांना प्राप्त झाले होते, देवी प्रसन्न झाले होते. मग ते ते थकले होते, म्हणजे आता तुमची सेवा करायला कोणी येणार नाही म्हणे इथं एवढं वर.
हा हम्म.
त्याच्यामुळे मग देव त्यांना प्रसन्न प्रसन्न झाले.
देवी खाली आली, प्रसन्न होऊन खाली आली आणि खाली देवीचं मंदिर हे केलंय, दीपज्वलन केलेलं आहे.
जिथपर्यंत तुम्ही तुम्ही खाली येशाल बुवा तेव्हापर्यंत मी तुझ्या मागं येईल.
हा बर.
तू जिथं मागं वळून बघशील मला तिथं माझी स्थापना होईल.
हा अरे वा.
जिथं मग आला तो त्याला संशय आला आपल्या माग खरं येते का नाही बुवा असं म्हणून त्याने इथं वळून पाहिलं.
हम्म. हा
मग इथंच
बर बर. म्हणजे त्याला सांगितलं जितका खाली असेल तोपर्यंत तुम्ही मागे येत राहील.
साडेतीनशे वर्ष. हो,
इथे थांबली आहे. किती वर्षापूर्वीचं मंदिर आहे?
साडेतीन वर्ष
साडेतीनशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे. आणि तुम्ही जेव्हा जेव्हा पाटणा देवीला याल, समाधानकडनं येऊन काकडी जरूर खा.
पुढे महादेव आहे
इकडे पुढे हेमाडपंथी महादेवाचं मंदिर अशी पण त्यांनी माहिती दिलेली आहे.
किलोमीटर.
त्यांच्याकडनं येऊन पेढे घ्या, आम्ही घेतलेले आहेत.
ठीक आहे.
हे
हे नव्वद रुपये पावशेर, हे ऐंशी रुपये, हे शंभर रुपये, एकशे दहा एकशे दहा रुपये पाव.
नव्वद रुपये पाव, ऐंशी रुपये पाव, शंभर रुपये पाव आणि हे कलाकंद एकशे दहा. आपलं नाव काय?
शंकर रामा चौधरी,
शंकर रामा चौधरी यांच्याकडनं येऊन पेढे जरूर घेणे
पाटणेगाव.
पाटण्याला.
चला चला संभाजीनगर चला.
हे दोन्ही.
चला चला.